पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी आली महत्त्वाची बातमी. ज्या दिवसाची शेतकरी बांधव बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होते तोच दिवस आज या ठिकाणी उजडलेला आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी अठरा हजार नऊशे रुपये आता जमा होत आहे. तुमचं नाव आहे का लगेच यादीमध्ये तपासून घ्या. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीक विम्याची वाट पाहत होते, परंतु शेतकऱ्यांना पीक विमा भेटला नाही. तर आज या ठिकाणी डायरेक्ट देवेंद्र फडणवीस साहेबांचा आदेश आला आहे, त्यामुळे आज पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा होत आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, एक समस्या आहे, हे पैसे सर्व शेतकऱ्यांना भेटणार नाही, फक्त पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये निधी जमा होणार. अन्यथा जर तुम्ही पात्रतेमध्ये बसत नसाल तर तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होणार नाही. आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून नियम व अटी लावण्यात आलेले आहे. जर तुम्ही पात्र होत असाल तर तुमच्या खात्यामध्ये अगदी तीनच तासामध्ये ते दोनच तासामध्ये तुम्हाला अठरा हजार नऊशे रुपये हेक्टरीप्रमाणे निधी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आता शेतकरी बांधवांनो, राहिला प्रश्न पीक विमा शेतकऱ्यांना भेटला आहे की नाही, या प्रश्नाचे उत्तर शेतकऱ्यांना हवं आहे. तर बघा, असे बरेच शेतकरी आहे ज्यांना पीक विमा भेटला नाही, परंतु असे काहीच प्रमाणामध्ये शेतकरी आहे ज्यांना पीक विमा भेटला आहे. म्हणजे की जवळपास पंच्याहत्तर टक्के शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहे. त्याच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता पीक विमा सोडण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतला आहे. चला तर मग पाहून घेऊया आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना निधी मिळणार आणि तुमचं नाव यादीमध्ये आहे का, लगेच अगदी दोनच मिनिटांमध्ये यादी देखील पाहून घेऊया. तर मग बघा शेतकरी बांधवांनो, ही बातमी डायरेक्ट आपल्याला आता न्यूज चॅनलवर व पेपरवरच पाहायला मिळत आहे. आता तुम्ही स्वतः अक्षरशः पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पीक विम्याची बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होता, परंतु तुमच्यासाठी आता सरकारने आनंदाची बातमी आज दिली आहे. पीक विम्याचा पहिला टप्पा बँकेच्या खात्यामध्ये जमा झाल्यानंतर आता दुसरा टप्पा जमा केला जात आहे. सरकारने घेतलेल्या एका बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा निर्णय आता जाहीर झालेला आहे. यामुळे आता पीक विम्याचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अगदी एक ते दोन तासामध्ये जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण शासनाच्या माध्यमातून मोठा निर्णय आता जाहीर करण्यात आला आहे. दुसरा टप्पा आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. ही शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर ठरत आहे. आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की बघा शेतकरी बांधवांनो, बरेच असे न्यूज चॅनल आहे जे चुकीच्या बातम्या देतात, परंतु आपल्या चॅनलवर तुम्हाला या ठिकाणी ओरिजिनल अशा बातम्या पाहायला मिळतात. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, अशाच नवीन नवीन प्रकारच्या आणि लेटेस्ट न्यूज पाहण्यासाठी लगेच एक सबस्क्राईबचं बटन ठोका. आता शेतकरी बांधवांनो, कोणकोणत्या शेतकऱ्यांना आता दिलासा मिळत आहे, बँकांची यादी काय आहे, जिल्ह्यांची यादी काय आहे व सोबतच कोणते अटी आहे, कोणत्या नियम आहे, सर्व काही आपण अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. तर बघा शेतकरी बांधवांनो, अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून केंद्रीय कृषी मंत्री बघा यांच्या हस्ते या ठिकाणी पीक विम्याचा वाटपाचा कार्यक्रम सुरू झाला होता, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी आलाच नव्हता. आता त्या गोष्टीला त्या वेळेला जवळपास अडीच महिने ते तीन महिने आता होत आलेले आहेत. परंतु बघा शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी आता एक दोन तीन असे तीन महिने तर या ठिकाणी होऊन गेले असतील, परंतु बघा अकरा ऑगस्ट रोजी पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी आला नाही. तर मग आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. जवळपास दहा ते पंधरा दिवसांपासून हे काम सुरू आहे. आतापर्यंत पहिल्या टप्प्यामध्ये राज्यामधील सोळा लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा या ठिकाणी सोळा लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी आता हस्तांतरित करण्यात येत होता आणि तो या ठिकाणी भरपूर शेतकऱ्यांना भेटला पण आहे. पाचशे सहा कोटी रुपयांचा लाभ शेतकऱ्यांना मिळाला आहे. मात्र अजून पण बरेच शेतकरी वंचित राहिले आहे. त्यांचे लक्ष दुसऱ्या टप्प्याकडे आता लागले आहे, जो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जात आहे. सध्या वितरित होत असलेला पीक विमा दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस बघा या तीन वर्षांचा आहे. यामध्ये दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस यामधील खरीप आणि रब्बी बघा खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामांचा पीक विम्याचा समाविष्ट झालेला आहे. हा पीक विमा राज्य सरकारने विमा कंपन्यांना दिला होता. हा सर्व शेतकऱ्याला ही न्यूज माहीत आहे, पण तो थेट आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. तो मागे जमा झाला नव्हता. आता बघा सरकारने थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी जमा करण्याची प्रक्रिया आता सुरू केली आहे, परंतु पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये आज निधी रक्कम जमा होणार आहे. आता भरपूर शेतकऱ्यांचा एक प्रश्न आहे, बरेच शेतकरी विचारतात पीक विमा पोर्टलवर ज्या शेतकऱ्यांचे स्टेटस बघा झिरो किंवा एल डब्ल्यू एस शून्य दाखवत आहे, बघा अशा ठिकाणी शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार का? तर याचं प्रश्नाचं उत्तर आहे हो. ज्या शेतकऱ्यांचं एल डब्ल्यू एस झिरो किंवा शून्य दाखवत आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी मंजूर करून त्यांना या ठिकाणी रक्कम मिळत आहे. एकूण नऊशे एकवीस कोटी बघा एवढी या ठिकाणी रक्कम सध्या मंजूर केली असून बघा पहिल्या टप्प्यामध्ये पाचशे सहा कोटी रुपये वाटप झाले. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये चारशे पंधरा कोटी रुपयांचा पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आता शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी बघा आज या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, जे शेतकरी अजूनही पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहेत त्यांनी आता काळजी करण्याची कसलीच गरज पडणार नाही. दुसऱ्या टप्प्यामध्ये चारशे पंधरा कोटी रुपयांचा निधी थेट या ठिकाणी फक्त आजचसाठी जमा केला जात आहे. उद्याचा निधी वेगळा, म्हणजे की प्रचंड प्रमाणामध्ये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जात आहे. ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर झाला आहे पण अजून पण त्यांना भेटला नाही, त्यांनी के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी. ई के वाय सी केली असेल तरच या ठिकाणी पात्र शेतकऱ्याला रक्कम जमा होईल. दोन हजार तेवीसपासून थकीत असलेला पीक विमा आता अगदी काहीच तासामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जात आहे. आता पात्र जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तरच तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, आता कोकण विभागातील ठाणे, त्यानंतर पालघर, रायगड. बघा आता तुम्ही या ठिकाणी पालघरमधून जर आपला व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये आपल्याला नक्की सांगायचं आहे की आम्ही हा व्हिडिओ पालघरमधून बघत आहोत. बघा आता ठिकाणी तुम्ही आपला व्हिडिओ कुठून पाहता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करायचं आहे. त्यानंतर बघा रायगड झाल्याच्या नंतर आता रत्नागिरी, सिंधुदुर्ग बघा या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा करण्याचं काम आता सुरू झालं आहे. त्यानंतर पुणे विभागातील बघा सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये देखील वितरण आता सुरू आहे. त्याचप्रमाणे नाशिक विभागामधील बघा आता या ठिकाणी नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर आणि बघा नंदुरबार हे महत्त्वाचे जिल्हे, या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी रक्कम जमा होत आहे. त्याचसोबत शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचे जिल्हे जाणून घ्या. छत्रपती संभाजीनगर विभाग बघा, आणि तो छत्रपती संभाजीनगर विभाग झाल्याच्या नंतर जालना, बीड, लातूर, धाराशिव बघा या जिल्ह्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. त्यानंतर नागपूर विभागातील नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली हे महत्त्वाचे पात्र जिल्हे आहे. त्यानंतर वर्धा जिल्ह्यांमध्ये ही रक्कम जमा करण्याचं काम आता सुरू आहे. त्यानंतर अमरावती विभागामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा यवतमाळ, वाशिम बघा या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पीक विमा रक्कम आता भेटत आहे. ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर झाला आहे त्यांनी कोणतीही काळजी किंवा कसलीच चिंता करण्याची गरज पडू शकत नाही. कारण की बघा, सर्वात मोठी न्यूज आज आली आहे. जर तुमचा पीक विमा मंजूर होऊनही तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नसतील तर सरकारने दुसऱ्या टप्प्यामध्ये बघा चारशे पंधरा कोटी रुपये वाटप केले आहे. तुम्हाला फक्त एक छोटंसं काम करायचं आहे, ते म्हणजे तुमचे के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. जर तुम्ही ती प्रक्रिया पूर्ण नसेल केली, के वाय सी पूर्ण नसेल केली तर तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होण्यामध्ये अडचण येणार आहे, असं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बघा, आता हा पीक विमा कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार? तर बघा, ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा फॉर्म भरला होता त्याच शेतकरी बांधवांना हा पीक विमा भेटणार आहे. एल डब्ल्यू एस झिरो जरी दाखवत असेल बघा तरी पण आपण सांगितल्याप्रमाणे प्रक्रिया होणार आहे. आणि बघा, सरकारने सांगितल्याप्रमाणे सर्व बँकांमध्ये हा पीक विमा जमा होत आहे. फक्त अट एकच आहे, आधार लिंक नक्कीच करून घ्या. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.